गेल्या पंधरा वर्षांपासून भाजप महायुतीमध्ये मनधनाने काम केले व चांदवड देवळा मतदारसंघात देखील कामे केले. मात्र वेळ आली तर मला भाजप सरकारने डावलून टाकले. त्यामुळे मी अपक्ष म्हणून थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवत आहे. राजाभाऊ अहिरे. चांदवड देवळा मतदारसंघामध्ये गेल्या पंधरा वर्षांपासून महायुती या सरकारमध्ये मी धडाडीने व कुठल्याही समाजाचा न ऐकता मी चांदवड देवळा मतदारसंघाच्या आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर यांच्यासाठी उभा राहिलो व जनतेचे कामं केले. मात्र चांदवड नगर परिषदमध्ये थेट एसी नगराध्यक्ष पदासाठी जे आरक्षण निघाले त्यापासून आम्हाला डावलण्यात आले व माझ्यावर आणि माझ्या समाजावर अन्याय केला. त्यामुळे मी अपक्ष पदाची थेट नगर अध्यक्ष पदासाठी निवडणूक लढवत आहे. अजय राजाभाऊ अहिरे व मनोहर बनकर, प्रकाश जाधव, प्रशांत ठाकरे यांनी आपली प्रतिक्रिया मांडली. त्यामुळे चांदवडमधील सर्व गोरगरीब जनतेने मला डोक्यावर घेतले व मला अपक्ष उमेदवारी करण्यासाठी भाग पाडले व मी त्यांच्या कुठल्याही शब्दाच्या पुढे जाणार नाही असे देखील राजाभाऊ अहिरे यांनी सांगितले. त्यामुळे आज संपूर्ण चांदवड शहरातील गल्लीबोळातून प्रचार रॅली काढण्यात आली. त्यावेळेस राजाभाऊ तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवाजी महाराज, महात्मा फुले व या महापुरुषांचे फोटो हातात घेऊन संपूर्ण गावात प्रचार करण्यात आला. तसेच अहिल्याबाई होळकर यांच्या रंगमहालासमोर त्यांची प्रचारसभा घेण्यात आली. त्यासाठी अनेक व्यक्तींनी आपले मनोगत व्यक्त केले. या घटनेचा आढावा घेतला Dj Maharashtra News चे मुख्य संपादक देविदास जाधव यांनी.
म्हणून निवडून याल. सगळ्यांनी उपस्थितांनी पाच पाच दहा दहा मतं जरी आपण हात लावला तर शंभर टक्के राजा भाऊ आपला विजय निश्चित आहे. आणि तळागाळातले कार्यकर्ते जेवढे पण आहे, राजा भाऊ तुम्ही नेता नाही कार्यकर्ता, आणि कार्यकर्ता हा नेता केव्हा होतो? जेव्हा तळागाळातल्या जनतेनं तो काम करतो, लोकांनी तुम्हाला नेता मानलेला आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि तुमच्या सोबत बनकर साहेबासारखे, मंगेश भाऊ सारखे, अल्ताफ भाई सारखे, पमा भाऊ आमचे बनकर साहेब, रवी भाऊ, वसीम भाऊ आणि आमचे माजी सरपंच आमचे मित्र रवी भाऊ आयरे, त्याचप्रमाणे बऱ्याचशा अदृश्य शक्त्या तुमच्या पाठीशी आहे. आतापर्यंत तर मी मागच होतो, पण आज मी खुल्या अर्थाने येऊन इथं जाहीर सभेत बोलतोय, लक्षात घ्या. आणि माझी सगळ्यांना कळकळीची विनंती, सगळे येवे दावे बाजूला ठेवा. जेवढे अपक्ष उमेदवार आज इथं आहे तेवढेच बाहेर पण रणांगणामध्ये फिरताय. सगळ्यांनी मिळून एकजुटीने वज्रमूठ टाकून राजाभाऊ आयरेंना कपशी निशाणी सोबत चालवा आणि त्यांना निवडून द्या, एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रामध्ये हो घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीची सध्या संपूर्ण ठिकाणी उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. त्याच अनुषंगाने चांदवड नगर परिषदमध्ये देखील उमेदवारांची रणधुमाळी सुरू झाली आहे. आज मी थेट नगर अध्यक्ष या ठिकाणी त्यांची संपर्क साधणार आहे. आज आपल्यासोबत हे राजाभाऊ अहिरे म्हणून एक थेट नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष म्हणून उमेदवारी करत आहे, त्यांच्याशी संपर्क साधणार आहोत का या ठिकाणी त्यांची काय याच्या पाठीमागची भूमिका आहे ते आपल्याला सांगतात. काय सांगाल दादा?
चांदवड नगर परिषद व नगर अध्यक्ष पदासाठी मी आज उमेदवारी करत आहे. तर आज आज चांदवड शहरामध्ये आज भव्य मोठी रॅली निघालेली आहे शहरवासियांच्या वतीने आणि या नगराध्यक्ष पदासाठी मी उभा आहे. पण गेल्या दहा ते पंधरा वर्षे मी आज जनतेमध्ये कामाच्या कामासाठी पूर्णपणे झोकून दिलेले आहे. मग कुठले प्रश्न असो, गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे कुठले प्रश्न असो, ते मी सातत्याने सोडवण्याचं काम करतो. आज चांदवड शहराचे जर प्र जर हे प्रश्न जर बघितले तर अतिशय लोकांना त्रासाला सामोरे जावं लागत आहे. चांदवड शहरामध्ये चांगले रस्ते नाही नाही राहिले, रस्त्यामध्ये अतिशय मोठमोठे खड्डे पडलेले खड्डे पडलेले आहेत, चांगल्या गटारी नाही आहे, स्ट्रीट लाईट नाही आहे. म्हणजे अक्षरशः लोक ह्या ह्या गोष्टीला त्रासरून गेलेले. म्हणजे लोकांना चांगली सुविधा मिळत नाही आहे. एकीकडे लोकांना घरपट्ट्या वाढून देत आहे नगर परिषद, एकीकडे नळपट्ट्या वाढून देत आहे. ते पट्ट्या वाढून पट्ट्याच्या माध्यमातून लोकांजाऊन मोठ्या प्रमाणामध्ये निधी लूटमार करत आहे जनतेकडून. पण चांदवड शहरामध्ये या दहा पंधरा वर्षामध्ये विकास कामं पूर्ण शून्य झालेले आहे, कामं कुठलेच नाही. आज मी जिथे जिथे आंदोलन असेल, निवेदन असेल, शासनाच्या माध्यमातून मी निवेदन केले दिलेले आहे. पण त्या ते निवेदन दिलेले असताना मी ज्या ज्या वार्डमध्ये रस्ते नसेल, गटरी नसेल, तिथे मी रस्त्याचे कामं मंजूर करून घेतले. चांगले रस्ते आले आलेले आहे, चांगले गटारी झालेले आहे. पण दयनीय अवस्था ह्या नगर परिषदेने केलेली आहे. आणि सर्वात मोठी गोष्ट जर म्हटलेली असेल तर आज चांदवड मनमाड जो हवे आहे तर त्या हवेवर आज स्ट्रीट लाईट चालू झालेली आहे. तिथे आज डावकर नगर परिसर असेल, सरकारी दवाखाना असेल, त्यानंतर सतरा बंगले असेल, व पेट्रोल पंप परिसर असेल, म्हणजे त्या रस्त्यावर डावकर नगर चांदवड मनमाड हायवे ह्या रस्त्यावर पूर्णपणे अंधार असायचा. पण माझ्या निवेदनामुळे तिथे स्ट्रीट लाईट आली. लाईट आल्यानंतर तिथे किती दिवस तरी अंधार राहिला आणि अंधार राहिल्यानंतर मी त्या पाठपुराव्यामुळे आज स्ट्रीट लाईट चालू झालेली.
दादा मला एक सांगा, तुम्ही आतापर्यंत तुम्ही महायुतीमध्ये काम करत होते, मात्र आज रोजीला तुम्हाला अपक्ष उमेदवारी करण्याचे का कारण पडलं?
आज आम्ही तीन पंचवर्षीपासून मी या तालुक्याचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर त्यांच्याबरोबर काम करत गेलो. पण आज नगर अध्यक्षाची नगर अध्यक्षाची जेव्हा जागा निघाली पण आज जागा निघाल्यानंतर आज आमची सर्व मोठ्या प्रमाणामध्ये दिशा जर भूल केली असेल तर त्यांनी स्वतः केली, त्यांच्या ते पक्षश्रेष्ठ असताना सुद्धा. म्हणजे मला अपेक्षा होती त्यांच्याकडून का ह्या तिकिटाचा दावेदार मी आहे. आज जनतेला ह्या चांदवड शहरामधले जनता असेल की तळागाळातील जनता असेल, माझ्या लोक असेल, कॉलन्यांमध्ये वाड्या वस्त्यांमधल्या लोकांना सुद्धा माहिती असेल की हा राजाभाऊ अहिरे इथल्या आमदारासोबत राहतो, त्यामुळे तिकिटाचा दावेदार राजाभाऊ आहे. पण आमदारांनी तिकीट निघाल्यानंतर आम्हाला त्या तिकिटापासून बाजूला करून दिलेला आहे. ह्या जनतेचा विश्वास जर घात जर केला असेल तर डॉक्टर राहुल दादा अहिरांनी केलेला आहे. माझा विश्वासघात नाही झाला, पण माझ्या बरोबर राहणारा इथला तरुण वर्ग असेल, वयोवृद्ध वर्ग असेल, माता बहिणी असेल, सर्वांचा विश्वासघात विश्वासघात जर झाला असेल तर आमदारांनी केलेला आहे. म्हणजे अतिशय या गोष्टीचं मला वाईट वाटतंय का काय केलं आम्ही तुमच्या बरोबर प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे राहिलो, आम्ही निष्ठावंतपणे राहिलो आणि निस्वार्थीपणे राहिलो. आणि त्याची जर आम्हाला असं जर आम्ही प्रामाणिकपणे जर काम करून तुमच्या बरोबर राहिलो असेल आणि त्याची जर आम्हाला बेनिफिट असं मिळालं तर अशी अतिशय या गोष्टीचं मला खंत वाटत आहे, खंत वाटत.
महावि महायुतीमध्ये देखील काम करून देखील त्यांना अपक्ष उमेदवारी करण्याची वेळ आलेली आहे. आपल्यासोबत एक ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्याशी संपर्क. दादा, आज अपक्ष उमेदवारी करण्याची वेळ आलेली आहे, हे आतापर्यंत महायुतीत काम करत होते, काय कारण, काय सांगाल?
त्याला कारण एकच आहे की भाजप ह्या जो पक्ष आहे, स्पष्ट बोललं तर राग येईल, भाजप हा पक्ष आहे आर एस एसच्या तालावर असणारा पक्ष आणि आर एस एसला चातुर्वर्ण्य जिवंत ठेवायचा आहे आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी बौद्ध वर्गाचा जो माणूस आहे त्याला टाळलेला आहे. त्याचबरोबर चर्मकार मातंग यांना सुद्धा त्यांनी टाळलेलं आहे, कारण त्यांना त्यांच्या थाटाखाललं मांजर पाहिजे. या गावामध्ये फक्त चार ते पाच घरं आहेत, त्यांना उमेदवारी मिळते अनुसूचित जातीची, परंतु हजारो तालुक्यामध्ये घरं असताना आणि वीस पंचवीस हजार मतदार असताना चांदवडमध्ये कमीत कमी सहा सात हजार मतदार मतदार असताना या उमेदवारांना उमेदवारी का देऊ नये? या ठिकाणी स्पष्ट बोलायचं म्हणजे या ठिकाणी जातीवाद झालेला आहे आणि हा जातीवाद जिवंत ठेवायचं काम त्या आर एस एसचं आहे, भाजपचं आहे. अशा पद्धतीनं आम्ही समाजानं एकत्र येऊन राजाभाऊ अहिरे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही बौद्ध विहारामध्ये अक्षरशः शपथ घेतलेली आहे. राजाभाऊने सांगितलं का मी प्रामाणिक राहील समाजाच्या आणि अल्पसंख्याकाच्या बद्दल मी प्रामाणिक राहून जर चुकलो, जर भाजपकडे गेलो, जर काँग्रेसकडे गेलो तर माझी उमेदवारी ही बेकायदेशीर राहील. अशा पद्धतीने त्यांनी मला शंभर रुपयाच्या स्टॅम्पवरती समाजाला लिहून दिलेलं आहे. मला एकट्याला दिलं नाही, समाजाला दिलेलं आहे. आणि समाजानं सगळ्यांना एकत्र येऊन राजाभाऊला पाठिंबा दिला. त्याचा परिणाम असा झाला तर मी आभार मानतो चर्मकार वर्गाचे रोहिदास वाड्यामधून त्यांनी सुद्धा त्याला शंभर टक्के पाठिंबा दिलेला आहे. मातंग समाजाच्या मातंग समाजाच्या वस्तीमध्ये सुद्धा जे मागासवर्गीय आहे त्यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्याचबरोबर जैन वर्गातले माणसं सुद्धा त्यांना पाठिंबा दिलेला आहे. आणि दुसरं असं संताजी महाराज यांच्या वर्गाने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आता स्पष्ट सांगणार नाही, स्पष्ट सांगितलं तर ते त्यांच्याच पर्यंत जायला बसले, परंतु खऱ्या अर्थाने मी आता वरच्या गावामध्ये तुमची रॅली पुढे चालत असताना मी पाठीमागे थांबलो, बरेच कार्यकर्त्यांनी बोलले मला का तुम्ही चांगला निर्णय घेतला, तुमचा विजय निश्चित आहे. अशा पद्धतीने तुम्ही जर हा या निर्णयाप्रमाणे निकाल जर दिला तर या गावामध्ये खऱ्या अर्थाने हा निर्धर्मीय गाव आहे, सेक्युलर गाव आहे, हे सिद्ध होणार आहे. करिता आपण सर्वांनी राजाभाऊ अहिरे यांना प्रचंड.
वर्गणीची
बारा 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 बलुतेदार जातीने या ठिकाणी संपूर्ण समाजाने या ठिकाणी त्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्याचप्रमाणे आपल्यासोबत आणखीन एक कार्यकर्ते आहेत, त्यांची संपर्क. दादा, समाजावर न्याय अन्याय झालाय असं वाटतं?
समाजावर तर अन्याय पूर्वीपासून होतच आलेला आहे, का प्रश्नच नाही. कारण समाजाची लढाई हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची लढाई आहे आणि विचाराची लढाई असताना काँग्रेस आणि बी जे पी आम्हाला सापनाथ आणि नागनाथ सारखेच आहेत, त्यामुळं ते आम्हाला जवळ करतील या अपेक्षाच आमची मुळी नव्हतीच. परंतु तरीही राजाभाऊ यांनी आर पी आयच्या माध्यमातून, त्या युतीच्या माध्यमातून त्यांच्याशी एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याबरोबर काम केलं. त्यांना तिकीट मिळणं फार गरजेचं होतं, परंतु ते न देता त्यांनी अतिशय म्हणजे ज्यांचा मतदारसंघाशी गावाशी काही संबंध नसताना अशा व्यक्तीला तिकीट दिल्यामुळं आज राजाभाऊ खऱ्या अर्थाने सर्वार्थाने जनतेचे उमेदवार होते आणि ते आहेत, म्हणून त्यांना उमेदवारी दिली गेली. आणि आम्हाला आशा आहे सर्वांना, चांदवडच्या जनतेला, समाजाला सर्वांना आशा आहे की ते बहुसंख्य मतांनी निवडून येतील.
त्याचप्रमाणे या ठिकाणी जो आढावा घेतला त्या आढाव्यामध्ये सांगितलं की सर्वांनी आम्ही सर्वजण एकत्रित मिळून त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे या ठिकाणी परत राजाभाऊ अहिरे यांच्याकडे जातोय.
आज चांदवड शहरामध्ये नगर परिषदची जी नगराध्यक्ष पदासाठी मी उमेदवारी करत आहे, पण ह्या चांदवड शहरामधले सर्व लोकांचे मी मनापासून मी आभार मानतो, कारण पहिला नगराध्यक्ष मी असा असेल का मला लोकांनी वर्गणी करून देत आहे. लोकांनी व लोकवर्गणी करून आज पैसा जमा करून माझा सर्व जो नगराध्यक्षाचा जो उमेदवारीचा खर्च असेल तो लोकांनी अंगावर घेतलेला आहे. ही जाणीव माझ्या कामाची पंधरा वर्षे मी लोकांमध्ये जनतेसाठी मी पोचलेले काम करत आहे, पण ही जाणीव माझ्यासाठी जनतेने लोकांनी ठेवलेली आहे. आणि म्हणून आज वर्गणीच्या माध्यमातून लोकांनी मी यांचे उपकार मी आयुष्यात मी कधी लोकांचे मी उपकार आयुष्यात मी फेडू शकत नाही, पण आज त्यांनी मला निधी स्वरूपामध्ये त्यांनी मला आज पैसे उपलब्ध करून दिले. राहिला एक प्रश्न, आज माझी मी तुम्हाला ह्या माध्यमातून सांगतो का माझी निशाणी कबशी मला कसा कसा नगर अध्यक्षाला संघर्ष करावा लागत आहे. का मी असा नगर अध्यक्ष होतोय, माझ्या चिन्ह सुद्धा मला कबशी मिळाली तर तिथे त्या पेपरवर आली पुसट. आमचे काय मान्यवर गेले तिथे म्हणे साहेबांना सांगितलं अहो ही कबशी पुसट आहे, पुसट दिसते, परत ती थोडी क्लिअर करण्यात आली. मला चिन्ह कबशी पुन्हा मग तो पेपरवर मग दुसरी काढले त्यांनी मशीनवर जे चिटकवण्यात आले तो पेपर त्याच्यावर अजून पुसट केली, डबल पुसट करण्यात आली. म्हणजे लोकांना कशी दिशा, म्हणजे आयोग त्यांना विचारलं, आम्ही विचारणा केल्यानंतर ते सांगता आम्हाला का वरतून आयोगाने सांगितले, वरतून आलेले कागदपत्र का असे राहील. पण तुम्हाला जे ज्या मशीनवर जे चिन्ह आहे ते सात सात ते आठ चिन्ह क्लिअर दिसत आहे आणि कबशी एकदम पुसट, म्हणजे पक्षाचे जे चिन्ह आहे तुमचे ते एकदम क्लिअर दिसत आहे लोकांना आणि माझी कबशी एकदम पुसट दिसत दिसत आहे. तर सर्व मायबाप जनतेला मी सांगतो, हे खिळीचं राजकारण करायला निघालेले लोक आहे, हे लोक लोकशाही धोक्यात आणण्याचं काम करत आहे. तर सर्व मायबाप जनतेला मी कळकळीची विनंती करतो का माझी कबशी बटन आहे एक नंबरचं, म्हणजे एक नंबरचं बटन दाबा आणि ते एक नंबरची जी कबशी आहे त्या बटन दाबा आणि मला प्रचंड मताने मला विजय करा, एवढे बोलतो. आणि मी
त्याचप्रमाणे या ठिकाणी ज्या उमेदवाराला वर्गणीतून गोळा करून काही त्यांचा जो खर्च असेल ते संपूर्ण समाज हा त्यांना एक निधी म्हणून देत आहे. त्याच अनुषंगाने या ठिकाणी संपूर्ण त्यांच्यावर जो अन्याय झाला त्याचा सामान्य ते सांगत आहे. Dj Maharashtra News साठी देवीदास जाधव, चांदवड. त्याच्यात ना घेऊ.